नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील मका बाजारभाव. मका बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेमध्ये काय मका बाजारभाव आहे याच्याविषयीच्या सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात मका बाजारपेठेमध्ये जे काय महत्त्वाचे जिल्हे आहे याच्यामध्ये धुळे असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचे आजचे मका बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. आज महाराष्ट्रात सर्वाधिक मका बाजारभाव मिळाला आहे एकोणचाळीसशे रुपये, तो मिळाला आहे मुंबई या ठिकाणी. त्याचबरोबर अंमळनेर असेल, धुळे असेल, इथे सुद्धा मकाला चांगला बाजारभाव मिळत आहे. बघूया महाराष्ट्रातील काही ठराविक ठिकाणचे आजचे मका बाजारभाव. कर्जत एकूण आवक आलेली आहे तीनशे क्विंटल, सरासरी बाजारभाव आहे एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये. तसेच सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी मिळाला आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल, एकोणावीस ते तेवीस रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे. आवक आलेली आहे तीनशे क्विंटल. कळवण एकशे वीस क्विंटल आवक आलेली आहे, बावीसशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण या शहरामध्ये आलेले आहे. एकूण आवक जर बघितली तर कळवण या ठिकाणी आवक थोडीशी ढासळल्याचं आपल्याला बघायला मिळतं. बाजार दर जे आहे बावीस ते चोवीस रुपये प्रति किलो. त्यानंतर सर्वात जास्त आज महाराष्ट्रातील आवक जी आहे अंमळनेर या ठिकाणी दोन हजार क्विंटल, एकोणावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंमळनेर या शहरामध्ये आहे. सरासरी दर एकोणावीस ते तेवीस रुपये अंमळनेर शहरामध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट आहे महाराष्ट्रातील मुंबई, तीनशे त्र्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे, अठ्ठावीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये अठ्ठावीस ते एकोणचाळीस रुपये आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मुंबई या शहरामध्ये मकाला गेल्या काही दिवसामध्ये चाळीस रुपयाच्या पारसुद्धा म्हणजे चार हजाराच्या पारसुद्धा मका गेली होती. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये सटाणा दोनशे दहा क्विंटल दोन हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सटाणा या ठिकाणी आहे. सरासरी दर सटाणामध्ये वीस ते चोवीस रुपये आहे. एकूण बाजारभावाचा अंदाज जर घेतला सटाणामध्ये बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर धुळे सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, सतराशे ते बावीसशे रुपये सरासरी दर धुळे या शहरामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे बाजारपेठ बघूया. मोहोळ बावीसशे रुपये, मुंबई एकोणचाळीसशे, तासगाव तेवीसशे, धुळे बावीसशे, छत्रपती संभाजीनगर बावीसशे, सिल्लोड बावीसशे, शेवगाव दोन हजार, देऊळगाव राजा दोन हजार, कर्जत तेवीसशे, यावल दोन हजार, तसेच तासगाव तेवीसशे, पिंपळगाव बसवंत, औरंगाबाद डे भेंडाळी बावीसशे, सटाणा बावीसशे, अमरावती तेवीसशे, जळगाव दोन हजार, पुणे सव्वीसशे, अमळनेर बावीसशे, मोहोळ बावीसशे, मुंबई एकोणचाळीसशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मका बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.